आता भुजबळांना आलेल्या धमकीकडे वळूया. मराठा आरक्षणावरून मंत्री Chhagan Bhujbal आणि मराठा आंदोलक Manoj jarange Patil यांच्यामधील शाब्दिक वाद थांबायचं नाव घेत नाही. आता भुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी आल्यावरून जरांगे यांनी भुजबळांकडेच बोट दाखवलंय. हा बनाव असल्याचं म्हणत धमकीची हवाच काढून टाकली. पाहूया एक रिपोर्ट. Chhagan Bhujbal जीवे मारण्याची धमकी, म्हाताऱ्या माणसावर माया करण्याचे संस्कार, भुजबळांना कोण कशाला मारेल, जरांगेंचा टोला. मराठा आरक्षणावरून मंत्री Chhagan Bhujbal आणि Manoj jarange Patil यांच्यात भुजबळांच्या धमकीवरून पुन्हा जोरदार जुगलबंदी सुरू झाली आहे. Chhagan Bhujbal यांना मारण्याची पाच लोकांनी सुपारी घेतली असे एक पत्र भुजबळांच्या कार्यालयात मिळाले. या पत्रात म्हटलंय, भुजबळांना जीवे मारण्यासाठी गंगापूर दिंडोरी येथील एका हॉटेलमध्ये पाच जण थांबले आहेत. तुम्हाला मारण्यासाठी त्यांनी पन्नास लाखांची सुपारी घेतली आहे. या गुंडांपासून सावध राहा. हे पाच जण रात्रीपासून तुमचा शोध घेत फिरत आहेत. त्यांची सागर हॉटेलसमोर मीटिंग झाली आहे. साहेब, तुम्ही सावध राहा, असा पत्रात मजकूर आहे. धमकी आली म्हणून भूमिका बदलणार नसल्याचं भुजबळांनी म्हटलंय. तर हा सगळा भुजबळांचा बनाव असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे चार पाच वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत. शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळा असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्नसुद्धा झाले, तो भाग वेगळा, परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे, ती बदलू शकत नाही. हां, त्याचे काय परिणाम व्हायचे ते होतील. आपण पोलिसांकडे जी सगळी माहिती पुरवलेली आहे.
आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारेल? तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती. कोणीच धमकी देऊन देऊ शकत नाही त्याला, कोणत्याच जाती धर्माचा. तर म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारते तो आता तो या असंच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टुपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारीन त्याला उगं कशाला.
जरांगे भुजबळांवर टीका करताना त्यांच्या भ्रष्टाचाराचा मुद्दा नेहमी खणून काढतात. धमकीचं पत्र त्यांनी हातानेच लिहिलं असेल, पैसे खाण्यात तो पटाईत आहे असा हल्लाबोल केलाय. दरम्यान विरोधी पक्षनेत्यांनीही भुजबळांच्या धमकीचा मुद्दा उचलून धरलाय.
धमकी देणारा कधी जीवे मारत नसतो. काल तुम्ही पाहिले घटना घडलेली घोसाळकरांची, त्यांनी धमकी दिली नाही, प्रेमाने बोलावून घेतलं आणि त्यांना तिकडे संपवलं. त्यामुळं धमकी हे पोकळ असते, ती देणारा धमकी देणारा हा पोकळ धमकवण्यासाठी घाबरवण्यासाठी करतो. तरी पण भुजबळ Chhagan Bhujbal ओबीसीचे नेते म्हणून लढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांची काळजी घेणं हे सरकारचं काम आहे.
भुजबळांना आलेल्या धमकीवरून वातावरण तापलं असताना जरांगेंनीही स्वतःवर सात आठ वेळा असे प्रसंग आले, मात्र त्याची कुठे वाच्यता केली नसल्याचा खुलासा केलाय. कोणतीही सुरक्षा नकोय असंही जरांगेंनी म्हटलंय.
तसे लय प्रकार आहेत, जाऊ द्या. म्हणजे खरं सांगतो मी तो, अहो त्याच्यापेक्षा ते अमरावती सुद्धा झालेलं आहे. आमचेच पोरं खेळले तिथं. अमरावतीचं तर आमच्या लोकांनी डायरेक्ट व्यासपीठाला सगळ्यांनी आम्ही आमचं संरक्षण केलं आणि आम्ही आमचंच दाखवलं आणि आम्ही आमचंच नीट केलं आणि त्याला बहुतेक पोलिसांकडे सुद्धा दिलं. हिंगोली तर तेच होतं. असे कित्येक तरी जागेवरती की ते आम्ही वाच्यता सुद्धा नाही केली. उगा तुम्ही त्याचा विषय काढला म्हणून सांगतो.
मला याची कल्पना नाही, पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही.
Manoj jarange Patil यांनी मराठा आरक्षण कायदा करण्याच्या मुद्द्यावरून उपोषण सुरू केलंय. गेल्या तीन चार महिन्यापासून राज्यात दोन्ही नेत्यांमधील शाब्दिक चकमकींचा विषय आता धमकी आणि सुरक्षेवर येऊन ठेपलाय. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत हा शाब्दिक मार अधिकच भेदक आणि तीव्र होणार यात शंकाच नाही. माधव सावरगावेसह bureau report, Saam T V news, Sambhajinagar.